ऑनलाईन बेटिंग खेळण्याचा नाद लागलेल्या एका बँक मॅनेजरने बँकेचे लॉकर फोडून त्यातील सोनं नाणं चोरी करून विकल्याचा धक्कादायक प्रकार भांडूप पश्चिम येथे उघडकीस आला आहे या प्रकरणी भांडूप पोलिसांनी बँक मॅनेजर आणि सोनं विकण्यास मदत करणारा अशा दोन जणांना अटक केली आहे मनोज म्हस्के असे या मॅनेजरचे नाव असून फरीद शेख असे दुसऱ्याला अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे मनोज म्हस्के हा एसबीआय बँक मुलुंड शाखेच्या पर्सनल ब्रांच सर्व्हिस मॅनेजर म्हणून नोकरीला होता तर शेख याने मनोजला सोनं विकण्यास मदत करीत होता मुलुंड नाहूर येथील रुणवाल ग्रीन या ठिकाणी असलेल्या शाखेत प्रशासक म्हणून काम करणारे अमित कुमार यांनी भांडो पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीनुसार बँकेत ग्राहकांनी सोनं गहाण ठेवून घेतलेल्या कर्जातील जवळपास तीन कोटी रुपयांचं सोनं बँकेच्या लॉकरमधून गहाळ झाल्याचं समोर आलं आहे या लॉकरच्या दोन चाव्या आहेत आणि फक्त दोन्ही चाव्या घालून उघडता येतात त्यापैकी एक सर्व्हिस मॅनेजरकडे राहते आणि दुसरी शाखेत कॅश इंचार्ज म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीकडे असते फेब्रुवारी रोजी मनोज रजेवर असताना अमित कुमार यांच्याकडे लॉकरची जबाबदारी होती कुमार लॉकरमध्ये रोख रक्कम आणि दागिने जमा करण्यासाठी गेले असता त्यांना सोन्याच्या दागिन्यांची अनेक पाकिटे गायब असल्याचे दिसले कागदपत्रे व्यवस्थित तपासली असता बँकेच्या या शाखेनं सोनं तारण ठेवून त्रेसष्ट ग्राहकांचे सोनं तारण ठेवून कर्ज दिली होती लॉकरमध्ये असलेल्या त्रेसष्ट सोन्याच्या पाकिटापैकी एकोणसाठ पाकिटे गहाळ झाली होती व लॉकरमध्ये केवळ चार पाकिटे शिल्लक होते अमित कुमार यांनी ही बाब बँकेच्या वरिष्ठ अधिकारी यांना लक्षात आणून दिली बँक अधिकारी यांनी सुट्टीवर असलेल्या सर्व्हिस मॅनेजर मनोज मस्के याला तातडीने बँकेत बोलावून त्याच्याकडे गहाळ झालेल्या सोन्याच्या पाकिटाबाबत चौकशी केली असता त्यांनी ती त्यानेच गहाळ केल्याची कबुली देत यापैकी काही सोनं दुसरीकडे तारण ठेवले तर काही सोनं विकल्याची कबुली दिली मी लवकरच सोनं परत करतो असे बोलून त्याने बँकेकडे वेळ मागून घेतला परंतु बँकेने त्याला कुठलाही वेळ न देता भांडो पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली भांड पोलिसांनी गुन्हा दाखल करून मनोज मस्के आणि त्याचा साथीदार शेख याला अटक करण्यात आली मनोज मस्के याच्या चौकशीत मस्के याला ऑनलाईन सट्टा खेळण्याची सवय आहे मस्केने याने सोनं कुठे घाण ठेवलं याबद्दल पोलीस तपास करत आहेत भांडू पोलीस स्टेशनमध्ये एका एस बी आय बँकेमध्ये असलेल्या व्यक्तीने तिथलं सोनं विकल्याचा प्रकार समोर येतो आहे जुगारीसाठी हे विकल्याचं कळत आहे काय प्रकरण काय तथ्य ही माहिती खरी आहे सत्तावीस फेब्रुवारीला भांडूपच्या स्टेट बँकेतील शा शाखेचे व्यवस्थापक श्री अश्विनी कुमार पोलीस स्टेशनला आले होते त्यांनी त्यांच्या शाखेत काम करणारा सर्व्हिस मॅनेजर व शाखेतील तिजोरीचा अधिकृत कस्टोडियन मनोज मारुती मस्के याने शाखेच्या तिजोरीमध्ये ठेवलेल्या सोन्याचा अपहार केल्याबाबतची तक्रार दिली त्यावरून भांडूप पोलीस स्टेशनला आपण आय पी सी चारशे नऊ चारशे अकरा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये तपास करत असताना सदरच्या सोने ह्या आरोपीने वित्तीय काही वित्तीय संस्था व काही सोनाऱ्यांच्याकडं गहाण ठेवल्याचे माहिती मिळाली तपासा त्यावरून तपासामध्ये मुख्य आरोपी सह आपण इतर दोन जणांना अटक केलेली आहे आता पुढील तपास चालू आहे आरोपीला जुगार खेळायचा ऑनलाईन बिटिंग करायचा त्यामुळे चोरी केल्याचं म्हटलं जाते ही माहिती बरोबर आहे तपासात माहिती मिळाली की त्याला ऑनलाईन जुगार आणि लॉटरीचं खेळण्याचं व्यसन असल्याचं निष्पन्न झालेलं आहे पुढील तपासात लॉटरी किंवा ऑनलाईन जुगारमध्ये काय त्याने गुन्ह्यातील रक्कम अपहाराची रक्कम खर्च केली आहे काय ते लक्षात येईल पुढे